आम्ही दोघं गेलो की मग ते टिश्यू पेपरमध्ये बडीशेप टाकून पैसे वसूल करायचे ना, बडीशेप टाकून अशी घट्ट करायचं आणि खिशात ठेवून द्यायची बस.
पैसे वसूल.
अ, जरा अ, हे ग्रेव्ही टाईप झाली पाहिजे, त्याचं पाणी जास्त अ, आलं पाहिजे त्याला, म्हणून मी पाणी जास्त.
कोणालाही जळवण्यासाठी कधी स्टेटस ठेवलेस का WhatsAppला?
हां. <laughs>
सो आपल्या आजच्या ऑकवर्ड रॅपिड फायरमध्ये माझ्यासोबत आहे amazing person Sagar Karande. So Sagar, कसा आहेस?
एकदम छान, मस्त.
रॅपिड फायरसाठी रेडी आहेस का?
हां, रेडी आहेच.
ओके, तुझ्यासाठी पहिला प्रश्न आहे, आईने डब्यात ठेवलेले पैसे तिला न विचारता कधी घेतलेस का?
अ, नाही. अ, आईने डब्यात ठेवलेले पैसे नाही घेतले. वडिलांच्या खिशातून खूप घेतलेत मी गपचूप गपचूप. शंभर रुपये, पन्नास रुपये, वीस रुपये. तेव्हा तेव्हा फार गरज पण नव्हती पैशाची. पाच रुपये मिळाले तरी खूप होते. वडापाव म्हणजे अगदीच वडापाव दोन रुपये तीन रुपयाला मिळायचा तेव्हा. पाच रुपये घेतले तरी खूप असायचे मला.
मार खाल्लाय का कधी?
हो, भयंकर. म्हणजे मी शाळेतून आल्यानंतर अ, माझं वडिलांनी टाईम टेबल असं बनवलं होतं, की पाच वाजता मी घरी पोहोचायचो आणि सहा ते आठ अभ्यास करायचा. मग पाच ते सहा मी खेळायला जायचो खाली. पण सहाचे सव्वा सहा व्हायचे, सव्वा सहाचे साडेसहा व्हायचे, तरी मी यायचो नाही. आई वरून तिसऱ्या मजल्यावरून हाका मारायची खूप, "सागर वर ये, सागर वर ये." नाही, मी जायचोच नाही. मग ती खाली यायची आणि मारत मारत वरती न्यायची. माझी पाठ सुजायची तेव्हा, धनाधन आईचा फटका बसायचा. नंतर मग रात्री तीच तेल लावायची वगैरे ते सगळं. पण मार खूप खाल्लाय मी.
ओके, शेजाऱ्यांच्या दरवाजाची बेल वाजवून कधी पळालायस?
हो, खूपदा पळालोय.
मग शेजाऱ्यांनी कधी मारलंय, कंप्लेंट केली आहे?
नाही, त्यांना कळलंच नाहीये अजूनपर्यंत की कोण <laughs> बेल मारत होतं ते.
ओके, ट्रेनमधून विदाऊट तिकीट प्रवास केलाय का?
हो, केलाय. चुकीचं आहे, तुम्ही करू नका असं, पण हो, केलेलं आहे मी.
टीसीने पकडलंय मग?
हो, टीसीनेही पकडलेलं आहे. म्हणजे अगदीच मी शाळेत वगैरे होतो तेव्हा मला कळायचंच नाही की अ, अ, इथून मला को- क- दादरला जायचं आहे किंवा दा दादरवरून मला चेंज करून ठाण्याला जायचं आहे. तर चेंज करताना मी फक्त दादरची तिकीट काढायचो आणि मग ठाण्याला ती चे कोणतरी मला सांगायचं की इथून ती ट्रेन पकड. मग तिकडे तिकडे चढल्यानंतर ठाण्याला उतरायचो ना, तर तिथे पकडायचो मला. तर ते सांगायचं मला की दादरची तिकीट आहे, तू इथे काय करतोयस? तेव्हा कळायचं नाही, पण पकडलंय मला.
ओके, मॅगी खाऊन झाल्यावर कधी प्लेट चाटून पुसून खाल्ली आहेस?
हो, खूपदा मला खूप आवडतं.
मॅगी आवडते म्हणजे?
खूप खूप आवडते मला मॅगी. आणि ॲक्चुअली मॅगी ती अ, जरा अ, हे ग्रेव्ही टाईप झाली पाहिजे. त्याचं पाणी जास्त अ, आलं पाहिजे त्याला. म्हणून मी पाणी जास्त टाकतो नेहमीच त्याच्यात, जेणेकरून आपल्याला ती पिता येईल. मॅगी खातो आपण, सूपसारखं पिता येईल मॅगी, असं मी करतो. आणि शेवटी मग सगळं नूडल्स वगैरे संपले, की मग ते चाटायचं. <chuckles>
ओके, बायकोशी किती वेळा खोटं बोललायस?
<laughs> नाही, खूपदा बोललोय मी खोटं तिच्याशी. पण तिला कळतंच शेवटी, आपण कितीही लपवण्याचा प्रयत्न केला किंवा तिच्या समोर गेल्यानंतर कळतं, अरे हा खोटं बोलतोय हा म्हणून. तर तिला माहीत असायचं मी कुठे चाललोय, मित्रांबरोबर चाललोय की कोणा दुसऱ्यांबरोबर आहे किंवा मी घरी लेट येणार आहे त्याचं कारण काय आहे. तर हे सगळं माहिती असायचं तिला. पण मी मी ॲक्चुअली सांगायला हवं तिला स्वतःहून, पण मी नाही सांगायचो. पण तिला कळायचं बरोबर.
ओके. अ, हॉटेलमध्ये गेल्यानंतर बडीशेप, टिश्यूज आणलेत का कधी घरी?
हो, खूपदा. <laughs> ते वेगवेगळ्या टाइपचे बडीशेप असतात ना, ते मी एक माझ्या मुलीला पण बडीशेप खूप आवडते. आम्ही दोघं गेलो की मग ते टिश्यू पेपरमध्ये बडीशेप टाकून देऊ, पैसे वसूल करायचे ना, बडीशेप टाकून अशी घट्ट करायचं आणि खिशात ठेवून द्यायची बास.
पैसे वसूल. मोबाईलच्या कव्हरमध्ये कधी पैसे ठेवलेस?
नाही, कधीच नाही.
कधीच.
नाही.
कोणालाही जळवण्यासाठी कधी स्टेटस ठेवलेस का WhatsAppला?
हां. <chuckles> हो, ठेवलेले आहेत. अ, की कमिंग सून वगैरे असे असे की कळू देत तुला पण आता थांब. <chuckles> बघ माझं पण काही काही काहीतरी येतंय आता.
ओके. अ, सोशल मीडियावर कधी कोणाला ब्लॉक केलंय का?
हो. खूप जणांना ब्लॉक केलंय कारण अ, अ, नको ते प्रश्न येतात त्याच्यावर आणि अ, रोज गुड मॉर्निंग नका करू. तुम्ही माझे फॅन आहात, मी तुमच्याशी बोलेन ठीक आहे, पण रोज गुड मॉर्निंग, मला फॉलो करा, प्लीज मला फॉलो करा, मी तुमचा फॅन आहे. अरे असं नाही ना होत <chuckles> की त्यामुळे मग खूपदा मेसेज आले ना त्यांचे, की मग मी ब्लॉक करतो.
मित्रांना कधी गोवा ट्रिपसाठी टांग दिली आहे का?
नाही, कधीच नाही. मित्रांशी मी कधीच नाही टांग दिली त्यांना कधीच. अ, जेव्हा जेव्हा प पिकनिक प्लॅन झाली आहे, मी काहीतरी ॲडजस्ट करून हां, कामाचे मी शूटिंगमध्ये असेन किंवा काही तर मी स्पष्ट सांगितलंय त्यांना, की मी नाही येऊ शकत म्हणून. पण जेव्हा जेव्हा प्लॅनिंग होतं तेव्हा तेव्हा मी जातो.
ओके. शेवटचा प्रश्न, कोणताही मूव्ही पाहताना कधी रडलायस का?
हो, मी घरात मूव्ही बघताना रडतो. बरं, एक मूव्ही एकदा बघून एकदा माणूस रडेल ना, पण तोच मूव्ही कितीही वेळा बघा, पण रडतो मी. मी खूप इमोशनल आहे सिने सिनेमाच्या बाबतीत, नाटकाच्या बाबतीत. मला असं खूपच हृदयाला लागतं कुठलाही प्रसंग लगेच. आणि मग नंतर <chuckles> ब- माझी मुलगी धावत किचनमध्ये जाते, तेव्हा रडायला लागले बघ पप्पा, त्यांना सांग जरा. <chuckles> का बा- बायको येते, काय झालं, अच्छा हा पिक्चर बघता, ओके, दहा वेळा बघितलं तरी का रडताय? <chuckles> खूपदा म्हणजे अ, थ्री इडियट्स असेल किंवा असे बरेच बरेच सिनेमे आहेत, बरेच सिनेमे आहेत की ब- जे खूप हृदयाला अ, घाव घालतात आणि मग ते फुटतं, रडू येतच.
कोणता असतो पण हा मूव्ही? खूप छान आणि खूप छान उत्तरं दिलीत. Thank you so much.
Thank you, thank you so much.